एक तरी अंगी असू दे कला, एक तरी अंगी असू दे कला, नाही तरी नाही तरी काय फुका जन्मला, नाही तरी काय फुका जन्मला. संत तुकड्यादास यांनी गायलेला लिहिलेला हा सुंदरसा अभंग, त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अंगी कला असलेली व्यक्ती कधीही उपाशी राहत नाही. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने या जन्मामध्ये काहीतरी कला हे शिकलीच पाहिजे. आणि आणि कला आत्मसात करण्यासाठी बालपण हे खरोखर खूप योग्य वय असतं. आणि त्याचमुळे आज पंधरा एप्रिल या जागतिक कला दिनाचं औचित्य साधून मी या चिमुकल्यांना चित्रकला ही कला आत्मसात करण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न आणि त्यांच्यामध्ये असलेला हा गुण जाणून घेण्यासाठी छोट्याशा चित्रकला स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलं. आणि या चिमुकल्यांनी खरोखर खूप सुंदर अशी चित्र काढलेली आहेत. चित्र काढणं या गोष्टीपासूनच छोट्या मुल मुलगा स्वतःला व्यक्त करत असतो. बऱ्याचदा फारसा न बोलणारा मुलगा किंवा फारसा न बोलणारी मुलगीसुद्धा चित्राच्या माध्यमातून तिच्या मनातील भावभावना आपल्यासमोर व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो. गरज असते फक्त त्यांच्या चित्रातून त्यांच्या मनाला जाणून घेण्याची. आणि आज या स्पर्धेचं आयोजन केल्यानंतर खऱ्या अर्थाने या मुलांच्या असलेल्या आवडीनिवडी त्यांच्या या चित्रांमधून प्रतिबिंबित होताना दिसल्या. या चित्रांमध्ये खूप वैविध्यपूर्णता दिसून आली. खरोखर म्हणतात ना, जशी आपली दृष्टी तशी आपल्याला सृष्टी दिसते. मात्र या चिमुकल्यांनी काढलेल्या चित्रांमधून त्यांच्या मनाचे भाव जाणून घेण्यासाठी, त्यांच्या मनाचा थांग लावण्यासाठी तेवढीच प्रगल्भ दृष्टी असणंही गरजेचं आहे, हे मात्र खरं. या माझ्या चिमुकल्यांना त्यांच्या भावी आयुष्यामध्ये त्यांची ही कला अशीच वृद्धिंगत होत जावो हीच सदिच्छा.